कल्याण पूर्व 142वा विधानसभा मतदारसंघ, या मतदारसंघामधून महेश दशरथ गायकवाड हे अपक्ष उमेदवार म्हणून उभे आहेत आणि आम्ही व माझे सर्व मित्रपरिवारांनी, नातेवाईकांनी त्यांना पाठिंबा देण्याचे जाहीर केलेलं आहे. त्याचं कारण असं आहे, मी गेल्या जवळपास 30 वर्षापासून या कल्याण शहरात वास्तव्यास आहे, पण मागील काही वर्षापासून कल्याणची दुरावस्था होताना खूप वाईट वाटते. आम्ही साधं मीरा भाईंदरकडे गेलो, बदलापूर शहरात गेलो तर तिकडचा विकास पाहून त्या मानाने पाहिलं तर कल्याण शहरामधील कल्याण पश्चिमसुद्धा विकासाच्या मार्गावर आहे, परंतु कल्याणपूर्वमध्ये कोणताही विकास झालेला दिसून येत नाही. पण गेल्या 5 वर्षामध्ये कोरोना काळाच्या अगोदरपासून म्हणायला हरकत नाही, महेश गायकवाड यांनी खूप मोलाची कामं केलेली आहेत. गोरगरिबांसाठी मदतीचा हात पुढे केलेला आहे. त्याचप्रमाणे शाळांचे काही प्रॉब्लेम्स असतील, विद्यार्थ्यांचे काही प्रॉब्लेम्स असतील, ते सुद्धा त्यांनी पुढाकार घेऊन त्यांचे मार्गी लावलेले आहेत. कोणाची रिक्षा तुटली ताबडतोब जातात, कोणाच्या आजारी बाई असेल तिच्या हॉस्पिटलला जाऊन येतात, हॉस्पिटलला जाऊन त्यांना विचारपूस करतात, त्यांचा खर्चही घेतात. अशा अनेक अशा ज्या ज्या समस्या आहे त्या समस्याचं निराकरण एक आमदारसुद्धा करू शकला ना, ते काम महेश दशरथ गायकवाड यांनी करून दाखवलेलं आहे. या महेश दशरथ गायकवाडच्या या कामाकडेच, त्याच्या ह्या विकासाकडे आणि तो खरंच बोलल्याला जागतो शब्दाला, असा ह्या व्यक्तीला का म्हणून आम्ही समर्थन द्यायचं नाही, यासाठीच आम्ही महेश दशरथ गायकवाड यावेळी त्यांना भरघोस मताने निवडून आणण्यासाठी आम्ही प्रचारात सहभागी झालेलो आहोत. आणि आता आम्हाला विश्वास आहे की महेश दशरथ गायकवाड हे भरघोस मताने निवडून येतील आणि या कल्याण शहराचा इतिहास करून दाखवतील आणि चेहरा मोहरा बदलून दाखवतील आणि हा विकास या 5 वर्षात ते करून दाखवतील. पुढच्या पण पंचवार्षिक वर्षात महेशदादा गायकवाडशिवाय पर्याय राहणार नाही, हे मी ठामपणे सांगतो. जय भीम, जय हिंद, जय भारत.
महेश सर आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.